मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू तिथे झोपलेली असते आणि एक गुंड तिच्या हात तोंडाला स्पर्श करायला लागतो. तेवढ्यात तिचा सत्य येतो आणि सत्य लगेच त्या गुंडाला म्हणतो की वाघमारे शांत झोपल्या, त्यांना झोपू दे, अजिबात स्पर्श करण्याची हिंमत करू नकोस. आणि त्याला मारतो आणि बाजू लोटून देतो. आणि आता मंजू झोपलेली असते फुल आणि सत्या सगळ्या गुंडांना मारतो. तर आता सत्या ते मंजू झोपेल असते, तो ते येतो तर बाकीचे गुंड लगेच उठतात, मारलं तरी पण, आणि परत हात लावायला लागतात. तर सत्या म्हणतो एकदा सांगितलं ना वाघमाऱ्या झोपल्या, त्यांना झोपू दे. आणि मंजू मध्येच बरळते की सत्या सोडणार नाही तुला मी, असं पकडून ठेवीन ना, सत्याचा हात पकडते. तर आता सकाळी सकाळी सत्या ते चहा पीत बसलेला असतो, सगळे गुंड आजूबाजूला पडलेले असतात आणि सत्या आता म्हणतो की काय हो, मंजू म्हणते की सत्या तू इथे, आणि काय रे गुंड तूच मारलं नाही ना सगळ्यांना, तुला कसं मारावशी वाटलं, त्यांना का मारलंय तू? आणि मंजू त्याच्यावर खूप तापते. तर तो म्हणतो की काय वाघमारे समजून तरी घ्या, ऐकून घ्या माझं बोलणं हे काय. तर मंजू म्हणते की नको सांगू मला, अरे तुला माहिती का यांनी मला मदत केली होती, अरे यांनीच मला इथं रात्री थांबवलं, तुला आवाज दिला तर तू कुठं होता रे, तुला किती आवाज दिला होता मी, असं म्हणते. तर आता इकडं मंजूच्या आईन त्या सगळेजण इकडं घरी असतात. तर अमृता आणि मंजूच्या आई खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्या तिथे आमरीचं नवरा येतो, आमरे नेतो आणि तो म्हणतो की आमरे लवकर चहा आण मला, आणि चहा पित तो TV लावून बसतो. तर आता अमृता आणि अमृताची आई खूप टेन्शनमध्ये असतात. त्यांना वाटतं की मंजू कुठं गेली असेल रात्रीपासून, असं विचार करतात. तेवढ्यात त्या हॉलमध्ये येतात, ते बघतात टीव्हीवर बातमी. तर त्या इकडं जी मंजू आहे ती मंजू, तर तिथे सगळेजण पोलीस आलेले असतात. तर सत्या आणि बलमा ते तिथून निघून जातात आणि सगळे पोलीस येतात आणि ते म्हणतात की वाघमारे मॅडम तुम्ही, जे हे असतात मीडियावाले ते पण येतात, ते म्हणतात खूप भारी कामगिरी केली आहे तुम्ही वाघमारे मॅडम, आताच पोस्टिंग झाली आहे तरी तुम्ही एवढं इन्स्पेक्टरनी काम केलं आहे की बास कधी, खरंच खूप जबर काम केलं आहे तुम्ही, असं म्हणतो. सगळेजण म्हणतात मीडियावाले. तर मंजू म्हणते की नेमकं काय चाललं आहे ना मला काहीच माहिती नाही आहे. तर भारती मावशीला विचारते, काय हो भारती मावशी नेमकं काय झालं मला सांगताल का? भारती मावशी म्हणतात अगं मंजू तुला माहिती आहे का तू काय केलं, अगं हे दरोडेखोर आहेत, अख्ख्या साताऱ्यात यांनी चोरी केली ना, त्यांना तू पकडलंय. तर मंजू म्हणते की असं आहे का काही? तर ते म्हणतात की हो असंच झालंय ते सगळं काही, असं म्हणते. आणि आता जी मंजू आहे ती मंजू लगेच इकडे येते आणि मंजूला लगेच आता ते म्हणतात की मंजू, आता मंजू ही जायला, मंजू म्हणते की चला भारती मावशी आपण निघूयात. आणि ते सगळे गुंड गाडीत टाकून, तर मंजू सत्या म्हणतो की बघितलं ना कसे ते गुंड, तुम्हाला लईच वाटत असतं ना त्यांची मलमपट्टी करा जा आता. तर आता मंजू म्हणते की यांची मलमपट्टी मी नाही करणार, मी बघन काय करायचं, तू नको सांगू मला सत्या, असं असं मंजू सत्याला बोलते आणि सत्या पण तिथून जातो आणि मंजू पण इकडे पोलीस स्टेशनला येते. तर आता भारती मावशी त्या पण तिथून जातात. तर मंजू पोलीस घरी येते. मंजूची आई वाट बघत असते, ते बातमी बघतात, तेवढ्या त्यांना खूप अभिमान वाटतो. तेवढ्यात मंजू येते, म्हणते आई. तर मंजूची आई म्हणते की अगं मंजू कुठं होतीस तू रात्रभर, आम्हाला कळवायचं ना गं, आम्हाला खूप काळजी लागली होती तुझी, माहिती का? तर मंजू म्हणते की अगं खूप सगळं घाईत झालं, तुला सांगायचं काही लक्षातच नाही राहिलं, असं मंजूची मग सांगते.
तर आता मंजूची आई म्हणते की हो चल आतमध्ये. तेवढं तिथं आता अमृताच नवरा म्हणतो की थांबा थांबा मेहुणी बाई, तुमच्यासाठी मी पाणी वगैरे घेऊन येतो, थांबा इथेच. आणि तो तिथे थांबायला लावतो आणि मंजूला पाणी वगैरे देतो. तर आता मंजू रात्री अंधारामध्ये एकटीच रूममध्ये असते. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या मम्मी साहेब खूप टेन्शनमध्ये असतात. त्या म्हणतात सत्या परत त्या नेबडच्या प्रेमात तर नसन पडला ना, काय झालं नाही ह्या सत्याचं मला शोधावं लागेल असं मम्मी साहेब म्हणतात. तेवढं तिथे आता सत्या ते म्हणतात की सत्या जर घरी नाही आला ना आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ असं म्हणतात. तेवढं सत्या येतो आणि सत्या आल्यावर ते विचारतात काय झालं सत्या, कुठं होतास तू, तू नेबडसोबत नव्हता ना? तर लगेच त्या पप्पा म्हणतात कुठं होता सत्या, खरं खरं सांग. सत्या म्हणतो की हो मी वाघमाऱ्यांसोबत गेलो होतो रात्री, तर त्यांच्यासोबतच होतो. तर आता लगेच ते म्हणतात की तुमचं प्रेम झालं काय एकमेकावर, मग स्वीकारलं का वाघमाऱ्यांनी तुला मंजूनी? तर सत्या म्हणतो की आमच्यात तसं काही बोलणं झालं नाही, बोलणं झालं पण एकतर्फी झालं असं म्हणतो आणि घरामध्ये निघून जातो. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की नेबडची गाडी इथे कशाला लावली आहे? आणि तो मम्मी साहेब तिकडे सत्याकडे जातात आणि म्हणतात की ही नेबडची गाडी देऊन टाका, तू इथे कशाला ठेवली आहे सत्या? सत्या म्हणतो की येतील त्या घ्यायला का जाऊ मी द्यायला? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात नाही नाही तू नको जाऊ, बघन तिथेच काय करायचं आहे. तर आता इकडं मंजूची आई म्हणते की काय गं मंजू, तुझी गाडी कुठं आहे? तर मंजू म्हणते की अगं आई माझी गाडी तर तिकडंच राहिली आहे, आता काय करू, आईला काय सांगू? आईला ती म्हणते की अगं मी गाडीत आली ना मोठ्या, त्यामुळं मग गाडी तिकडंच ठेवली आहे, मी आलेच गाडी घेऊन असं म्हणते. आणि ती हवालदारांना फोन करून सांगते घ्यायला यायला. आणि हवालदारांच्या सोबत ती मम्मी साहेबांच्या घरी येते गाडी नेण्यासाठी. तिथे आल्यावरती आता मम्मी साहेबांना म्हणतात की ही ते तर लगेच आता ती हवालदाराला पाठवते. मंजू म्हणते की जा हवालदार एवढी गाडी घेऊन या माझी. आणि तो हवालदार आतमध्ये जातो, पण तो खूप घाबरतो मम्मी साहेबांना, काहीच बोलत नाही, मागं येतो परत. आता तो मम्मी साहेब म्हणतात की तुझ्या मॅडमला जाऊन सांग गाडी भेटणार नाही म्हणून. तर तो असं येऊन सांगतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.